तर मंडळी नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर आज आपल्यासोबत आहे TVSची रेडर. तर हे आहे आमच्या भाऊची. तर भाऊ तुम्ही फ्रेममध्ये येता का थोडेसे? लवकर या फ्रेममध्ये, लाजू नका, आमच्या व्हिडिओतनी कोणी लाजत नसते. चला लवकर या. तर मंडळी अशा प्रकारे आहे TVSची रेडर. तर आता या गाडीला नाही का जवळपास झालेले आहेत एक वर्ष, आणि एक वर्षामध्ये ही गाडी कशी आहे काय आहे आपली सगळी जी आपण इन्फॉर्मेशन आहे या गाडीबद्दल घेणार आहोत. तर चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बरं तुम्ही येता का नाही भाऊ याच्यात नाही? अबे येणार आहे बा काऊन? हो तर सांगा काय रे. <laughs> तर मंडळी हे आहेत आमच्या गाडीचे ओनर. तर भाऊ सगळ्यात पहिले स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. काही हातगीत मिळवता का नाही आमच्या संघ?
धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. तर हे कधी घेतली होती तुम्ही गाडी भाऊ?
एक वर्ष झाला का?
हो का? मग बड्डे बड्डे केला का नाही गाडीचा?
केक कापला होता तिथं.
क्या बात आहे, असं आहे नाही का? त्यानंतर मंडळी हे TVSची ओला बिन आपलं ओलाची S1 Pro पण आलेली आहे. <laughs> ओलाची S1 Pro पण आलेलं आहे. तर अशा प्रकारे आहे मंडळी.
हे त्याचे ओनर आहे.
येत आहेत पिवळा कलर.
थांब ना.
त्यावेळेस भाऊन आपलं हिंदू वगैरे नाव घेऊ टाकलेलं आहे.
आणि हे त्याचे
अशा प्रकारे सिटिंग वगैरे भेटतात आपल्याला.
आपले लाडले ओनर आहे.
थांब थांब. त्यानंतर का रे हे हॅलोजन आहे का साधा आहे? LED आहे.
LED.
त्यानंतर आपली ते LED असे दोन, ते हे कसं असते आपली काय असते ते? काय असते ते आपली ते माशी माशी, हा त्या मक्कीसारखं आपल्याला इथं लुक्स भेटून जाते, इथं आर भेटून जाते.
हे ओनरले विचारा ना तुम्ही, ओनर आणि
अशा प्रकारे नंबर प्लेट आहे, TVS ची बॅजिंग आहे.
नाही, आर रायडरचा लोगो आहे.
त्यानंतर भाऊ हे तुम्ही स्वतः टाकलं का?
नाही नाही, कंपनीमधून भेट.
कंपनीमधून आहे का?
हो,
अरे बापरे क्या बात आहे. त्यानंतर इंडिकेटर भेटून जाते.
मग हे रे दाखवा ना.
त्यानंतर म्हणजे अशा प्रकारे गाडीची लुक्स आहे. तर आता भाऊ तुम्ही फ्रेममध्ये या बरोबर. आता मला सगळ्यात पहिले सांगा की तुमचा ही गाडी घ्यायचा कसा काय प्लॅन बनला होता?
आणि तुम्ही हे काऊन घेतली?
काहीच नाही, तिथं गेलो होतो मी शोरूम मध्ये.
हा थोडंसं जोरान बोललं तरी पण चालेल, काही विषय नाही.
धटरे बनवा रे मी.
हा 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 चालेल चालेल, थांब चालेल थांब थांब थांब, हा चालेल, हा हा ओके, हा
इथं बघ, इथं बघ. हा
नाही रे, मी नाही बोलत.
बरं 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 मला थांब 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 रे थांब रे. बरं सांग, सगळ्यात पहिले सांग की ही गाडी म्हणजे म्हणजे कसं काय प्लॅन बनला की बा TVSची रेडरच घ्यायची, दुसरी गाडी कोणी पाहिजे तुम्ही?
TVS Raider हे पहा, इथं ॲव्हरेज दाग दिसते मीटर पहा
हां
मले सांग मले.
तिथं.
हां, म्हणजे ॲव्हरेज म्हणजे तुमचं काय मेन होतं की बा तुम्हाला कमी किमतीत एक चांगली म्हणजे एक ज्या गाडीत आपल्याला लुक चांगला भेटला पाहिजे, ज्या गाडीमध्ये थांब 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 थांब,
हा, आणि
आम्हाला फक्त सीट पाहिजे होती. दाखव सीट, दाखव रे. सीट उची पाहिजे आम्हाला.
हा म्हणजे आता विषय कसा आहे मंडळी माहिती आहे का, ही गाडी म्हणजे कितीची पडली होती तुम्हाला समजा?
1.17 मध्ये कॅश.
1,17,000 रुपयातनी. आणि मंडळी जर आपण समजा दुसऱ्या जर कंपनीच्या गाड्या पाहिल्या तर एका लाखात नाही स्प्लेंडर वगैरे तशा भेटतात. तर आमच्या भाऊले काय पाहिजे होतं किंवा म्हणजे आपल्याला कमी किमतीतनी एक चांगली गाडी बिन पाहिजे, ॲव्हरेज देणारी आणि गाडीचं लुक्स चांगलं पाहिजे, आणि आपल्याला या किमतीतनी या गाडीमध्ये स्पोर्ट लुक पाहायला भेटते.
मेन म्हणजे गाय सीट
तर आता तुम्ही सांगा मंडळी हे गाडी चालायला कशी काय?
चालायला एकदम फ्री आहे, फक्त ती बसायची जी व्यवस्था आहे, फक्त ते पाय जाकी मागे ठेवावं लागतात.
हां म्हणजे असं काऊन बरं इथं नाही का ठेवतात?
नाही, हे मागच्यासाठी चांगला आहे नाही.
नाही, हा इथंच ठेवावं लागते, पण आपल्या नॉर्मल गाडीमध्ये ते एक समोर ठेवलेलं आहे, हे मागं आहे थोडं.
हा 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 हो का? म्हणजे तुम्हाला काय म्हणजे प्रॉब्लेम आहे का काही असं याच्यात?
नाही, प्रॉब्लेम काहीच नाही.
मग काहून? तर अशा प्रकारे आहे. म्हणजे माहिती आहे का तुम्हाला?
माग माग डिक्की आहे.
थांब ना, थांब थांब थांब, आता Serious serious.
अबे माग डिक्की आहे.
तर मंडळी आता नाही का तुम्हाला 1,17,000 रुपयातली म्हणजे स्पोर्ट लुक भेटून जाते. त्यानंतर गाडी ॲव्हरेज चांगलं देते आणि त्यानंतर 125 cc आहे, गाडी स्मूथ आहे. आणि आपल्याला माहीत आहे या गाडीमध्ये
मेन म्हणजे तुम्हाला एक सीट भेटते, हे कोणत्याच गाडी भेटत नाही या सेगमेंटच्या.
मग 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 काय झालं?
अबे हे उच्ची आहे ना, तुला समजत नाही, ते तुम्हाला आहे म्हणून.
हां, I know your feelings. त्यानंतर आपल्याला मंडळी इथं इको आणि पॉवरचं हे भेटते. आता समजा इकोवर चालतं, इकोवर किती ॲव्हरेज देते गाडी?
इकोवर 60चा देते.
60चं ॲव्हरेज?
हो.
60चं देते काय खरंच?
हो,
हा.
मग
65 देते. मी कमी सांगत.
अरे बाप रे बाप. आणि मग समजा स्पोर्ट जर लावली तर आपण?
आणि पॉवर 40चा देते.
पोर्टवर पण नसता.
हा.
40चा.
हो का?
हो.
म्हणजे याचे हे फायदे आहेत. आणि समजा मॅक्सिमम किती स्पीड आहे या गाडीची?
130.
130 पर्यंत?
हो.
तुम्ही चालवली का 130?
नाही, 130 नाही, 120 पर्यंत गेलो होतो.
काय गोष्ट करता, 120?
हो.
अरे बापरे, मग तर मस्त आहे का.
ते 130 लोक पण जाणार होती.
आणि जवळपास हे चालवली किती रे? 9312 किलोमीटर झालेली आहे आणि 11 वाजून राहिले सकाळचे.
ए, बाजूला गाडी दाखव.
अबे का रे, आपल्याला तर या गाडीमध्ये आपल्याला डिजिटल,
ए, खाली
गेअर पण दिसते.
थांब थांब थांब, या गाडीमध्ये आपल्याला डिजिटल मीटर पाहायला भेटते, ज्यातनी सेकंड गिअर मध्ये आहे. त्यानंतर हे काय आहे भाऊ?
तू इकडे ये ना रे, तू इकडे
स्पीड रीडिंग आहे MRF.
हा, स्पीड हे RPM बिन दिसत यातनी, ट्रिप
तिथं.
हे RPM आहे.
ए, ट्रिप बी, हे RPM आहे समजा, स्पीड बिन दिसून जाते.
इथं स्पीड दिसते.
आणि इको आहे. आणि तुमचं हे असं काऊन होऊन राहिलं, ठिप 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 ठिप?
त्यात पेट्रोल नाही ना थोडं.
अरे अरे अरे, असं आहे का? सॉरी भाऊ, सॉरी सॉरी सॉरी.
ओय, मागची डिक्की दाखव ना, मागची डिक्की.
हा, आणि त्यानंतर काय रे बा, डिस्क ब्रेक बिन भेटून जाते.
थांब,
हो.
अरे बा, मागून नाही का भेटत का, पुढूनच भेटते फक्त?
मागची डिक्की पाहू दे.
नाही, पुढूनच भेटते.
मागची डिक्की.
हो का. त्यानंतर मंडळी म्हणजे चालवायला बिन चांगली आहे म्हणते गाडी, काही विषय नाही आहे. ज्याचा बजेट समजा 1,17,000च्या जवळपास आहे.
हे मागची डिक्की.
आणि अशा प्रकारे डिक्की पण भेटून जाते, ज्यातनी आपल्याला थोडंसं काही
काही काही ठेवतात ते आपल्याला. थोडस नाही, काही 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 ठेवतात
म्हणजे थोडेसे त्याच्यात हे बिन <laughs> टूल किट बिन भेटून जाते. त्यानंतर हे काय आहे रे वा?
ते. हे आहे गांजा.
बरं, कपडा खूप छान आहे तुमचा, आम्हाला माहीत आहे, काही विषय नाही.
गांजा गांजा.
हां हां
ते सीट मागा आहे. गाडीचा ॲव्हरेज चांगला आहे ना रे?
हां हां
बस, बाकी काही नाही.
बाकी काही नाही.
बाकी लुक्स गिक्स चांगला आहे.
लुक चांगला आहे माझा पण, गाडीचा पण, दोघांचा.
क्या बात आहे. आणि हे TVS इंटिलिगो हे काय विषय आहे? इंटी जी जी एक्सो काय माय
काय नाही, कंपनीचे स्टिकर असतात ते येतात लावायला, बाकी काही नाही.
असं आहे का? अच्छा.
बस ठीक आहे.
बरं, गाडी किती सीसीची आहे भाऊ?
गाडी 125.
क्या बात आहे.
125 आहे, पण सांग ना, पण सांगा लागते ना पण.
पण पण काय पण काही नाही. आणि बरं, सर्व्हिसिंग गिर्विसिंग केली का गाडीची?
सर्व्हिसिंग दोन वेळा सर्व्हिसिंग केलेली आहे.
विना सर्व्हिसिंगचीच आहे.
किती म्हणजे किती किलोमीटर होती सर्व्हिसिंग?
सर्व्हिसिंग नवीन गाडी घेतली तर पहिली करा लागते आपल्याला
राम राम भाई, जा नाही.
हां, 1500 वर.
1500 वर. हो, पहिली.
ज्यातनी काय चेंज होते आपलं?
ऑइल फक्त.
फक्त ऑइल.
ऑइल गाडी धुवून मिळते सर्व्हिसिंग करून
हो का? आणि दुसरी सर्व्हिसिंग केली तर मग 3000.
दुसरी सर्व्हिसिंग 3000वर. हो.
आणि 3000वर किती कॉस्ट आली समजा अप्रॉक्सिमेटली?
500 रुपये.
500 रुपये? काहून म्हणजे काही तेव्हा ऑइल गिल चेंज होत नाही का?
होते.
म्हणजे त्याच्यात ऑइल चेंज 500 रुपयात नाही?
हो, ते सर्व्हिसिंग ते कंपनी सर्व्हिसिंग राहतात ना.
आणि अच्छा.
3 सर्व्हिसिंग फ्रीमध्ये.
आणि मग ते अकोल्यामध्ये आहे का आपलं सर्व्हिस सेंटर?
नाही, बाकी टाकळी.
अच्छा, बार्शी टाकळीला पण आहे का?
हो.
ओ my God. आणि तर त्याच्यानंतर मंडळी तुम्हाला इथं हे दाखव रे, USB type चार्जिंग पण इथं सी नाही आहे ना तुमचं.
charging power आहे.
मग तुम्ही आता यूज किती केला गाडीने दिलं तसंही?
काय पॉईंट का चार्जिंग पॉईंट का?
हा हा, मग काय फायदा आहे या चार्जिंग पॉईंटचा भाऊ?
नाही, मी लावलंच नाही अजून.
काढून टाका, कारण अकोल्यात गेल्यानंतर दुसऱ्या जागी जावं लागते
नाही, माझ्या
<laughs>
आणि तिथं सुविधा असतात चार्जिंग लावायच्या.
आणि या गाडीची क्वालिटी पण थोडीशी चांगली आहे.
थोडीशी.
आणि हे फायबरचे आहेत का स्टीलचे आहे भाऊ?
हो, फायबरचे आहेत.
फायबर आहे नाही का?
नाही नाही, हे ॲल्युमिनियम काय म्हणतात त्यातले,
अच्छा, म्हणजे आपल्याला माहित आहे का, म्हणजे विषय कसा आहे, 1,17,000 रुपयातनी आपल्याला एक चांगली दिसणारी गाडी, चांगलं ॲव्हरेज देणारी गाडी आणि म्हणजे सुंदर अशी गाडी भेटून जाते आमच्या भाऊसारखी, आहे का नाही भाऊ?
दुसरं काहीच नाही आहे. हा,
हो, एक नंबर.
तर मंडळी आजच्या व्हिडिओत एवढाच. आणखी टायर कोणत्या कंपनीचे आहेत भाऊ?
TVS
काय गोष्ट करतो? नाही नाही बे, TVSची नसतील. टायर कंपनी कोणती आहे? आहे का नाही त्याच्यावर कंपनी?
आम्ही डुप्लिकेट कंपनी स्टार दिलेला आहे.
आणि ट्यूबलेस टायर आहेत ना?
MRFचे आहेत ते. हो.
अरे बापरे, मावला मग भाऊ तुमचा तर.
मग काय काका तुला काय आता टायर याच्यात ना,
<laughs> त्यानंतर ट्यूबलेस टायर भेटतात मंडळी आपल्याला. आणि अशा प्रकारे गाडीचं लुक्स आहे. आणखीन काही सांगायचं आहे का भाऊ? सांगून द्या.
तुम्हाला जर जास्त काही इन्फॉर्मेशन काढायची असेल तर कंपनीत जा, ते काम देतात दिले ते काढून देतात तुम्हाला.
नाही, अजून काही नाही. हो.
काय म्हणतात त्याला सांग ना,
पण अशी इन्फॉर्मेशन भेटते का जे ओनर स्वतः सांगून राहिला?
ओनर फक्त ओनरशिप रिव्ह्यू दूर आला.
इंडिकेटर इकडला पण दाखवा, मागचं पण दाखवा.
हा हा, याच्यात दुसरं याच्यात अलग काय आहे मग भाऊ?
मागचा
याच्यात अलग काय आहे याची सायलेन्सरची?
अलग काही नाही दाखवा, फायरिंग करून दाखवा तुम्हाला.
फायरिंग फायरिंग हा, पेट्रोल कमी उतरत आहे.
हा, अरे नाही नाही, काही नाही होत, काही नाही होत. हा थांब रे, थांब. अरे अरे वा वा वा, बस बस, घराला झाली गेली पाहिजे.
ते जुन्या टाईपची मुलं आवडते ना.
अरे बस बस, आज बस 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 बस. हा सांगा भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
काहीच म्हणणं नाही आपलं.
बर, तर मंडळी अशी होती रेडर 125, 1,17,000 रुपये ऑन रोड. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल
ऑन रोड
सर, ते रेडर नाही, रायडर आहे ते.
तर व्हिडिओ लाईक करा. हा रायडर, सॉरी भाऊ सॉरी, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच इन्फॉर्मेटिव्ह फनी व्हिडिओजमध्ये.
तुम्ही असे नका करतो मला.
जय हिंद, वंदे मातरम. आणि हे काय आहे भाऊ?
सीताराम
ते काही नाही, स्टँड आहे तसं ते.
अबे गार्ड आहे वाटते ना ते, इंजिन गार्ड, इंजिन गार्ड आहे. बरं अबे पिक पिक तर वाजून दाखवा.
एक्झॉस्टचं आहे ते, एक्झॉस्टचं कवर आहे ते.
अबे ओय, ते गार्ड आहे ते, इंजिन गार्ड. बस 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 बस, okay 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 okay.
क्रेटाचं on आहे बाई याले.
Like करे, शेअर करे, सबस्क्राईब करे.
तो हॉर्न दाखवायचा राहिला ना, हॉर्न दाखवा ना. हे हॉर्न आहे ते.
तर हे आहे भाऊ इथं हॉर्न. ओके, आणखीन भाऊ
एक्झॉस्ट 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 दाखवा जरा.
एक्झॉस्ट, एक्झॉस्टला हात लावून दाखवू का भाऊ?
दाखवा
नाही नाही नाही, जाऊ द्या, जास्त होईल.
नाही आपले निशांत भाऊ भैरट
निशांत भाऊ.
गाडीची हे करताना.
हा ओके ओके, जय महाराष्ट्र. लाईक करा, सबस्क्राईब करा.